दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सार्वजनिक सेवा विचार मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस भोईर कॉलनी, बेतुकरपाडा, कल्याण पश्चिम येथे गणपती आगमन फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात करण्यात आले. वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सत्यनारायणाची महापूजा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सार्वजनिक सेवा विचार मंडळातर्फे बदलापूर येथील दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार विरोधात जाहीर निषेधही करण्यात आला होता. सार्वजनिक गणेश उत्सवाचे प्रमुख सल्लागार समाजसेवक नंदकुमार देशमुख, अध्यक्ष योगेश सोहनी, उपाध्यक्ष चेतन राणे, खजिनदार प्रशांत कदम, सचिव अनिल सोनवणे, सहसचिव भगवान बाविस्कर, मंडळातील सर्व सल्लागार, कार्यकर्ते, सभासद उपस्थित होते. दरवर्षी सार्वजनिक सेवा विचार मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे अनेक मूर्तींची सजावट करण्यात येते. यावर्षीही बाप्पाचा देखावा राम, सीता, लक्ष्मण यांच्या आधारित करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने राजकीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, शैक्षणिक, सामाजिक उद्योजक, नागरिक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे आपल्या इथे गणेशोत्सव खूप मोठ्या धूमधडाक्यात सुरू होतो. या वर्षी आपण थीम घेतलेली आहे राम सेतूवरनं, की राम सेतू हा त्या काळी जो बांधण्यात आला तो अजूनही त्याच्याबद्दल लोक तर्कवितर्क करतात, पण राम सेतू हे आवडीत सत्य आहे आणि ते कोणी नाकारू शकत नाही. हे ते राम सेतूची थीम यावर्षी आपण दाखवण्यात आलेली आहे.
Bureau report, Indian T V news.